तर नमस्कार मित्रांनो, तर मी पुण्यावरून परत रिटर्न आलेलो आहे. तर आले आले तुम्हाला सांगतो, काय काय जणांना असं वाटलं की आता सोमानी 4 दिवस यूट्यूबला दिसला नाही म्हणजे काय कायमचा गेला काय की सोडून. अरे मी असा कसा जातोय? मी चांगली चांगली घेऊन जाईन, एकटा असा कसा जाईन? सुट्टी नाही.
का वरडता एवढं?
आता फक्त एकच सोमाचं गाणं वाजणार, त्याच्यावर सारी नाचणार, असाच झलक आहे. आता आल्या आल्या तुम्हाला सांग लका, तुझ्या आईला तुझ्या तुझ्या जीवावरती मी चांगल्या चांगल्याला बोलतोय, चांगल्या चांगल्याच्या अंगावर जातोय आणि तू आई त्या टायमिला अंग काढून घेते का? होय काय? हा.
काय तुझ्या दुसरं काय बोलता?
काय तसलं काय? तुझ्या जीवाला का मी ताईला एवढं बोलतोय, समध्यांना अख्ख्या फॅमिली संग लढायला तयार आहे. हा, समधी रंग बदलीत माणसं. चांगलं कळलं मला पुण्याला गेल्यानंतर कोण कितीक मायाचं आहे, कोण काय आहे, कोण कितीक जवळ धरतोय, कोण गोड गोड बोलतोय वरनं. समध्यांना ओळखून सोडलेलं आहे मी. फक्त आता विषय काय, हिच्या जीवा बायकोच्या जीवा तुम्हाला सांगतो, जगासंग मी लढतोय, जगासंग लढायला कमी करत नाही, पण बायकोने जर साथ नाही दिली तर मी काय करू सांगा. आता तुझ्या जीव ताईला काय काय म्हणलं माहिती आहे का? ताई मला म्हणली आई त्या टायमिंगला तू निघूनच गेला, आत्ता तुला झलक मी दाखवतो लाईव्ह मध्ये तुम्हाला समजा दाखवतो. आता हिला कपडे भरायला लावणार आहे ऑन the spot. तुम्हाला सांगतो, आता जायचं जिंतीला. आता जिंतीतनं लग्न झाल्याशिवाय माघार यायचं नाही. काय पोरं कुठे गेले सांग?
आठवडाभर काय करायचं तिथे?
आठवडाभर नाही, तिथंच थांबायचं. ती म्हणती ना पांडूने भांडी घेतली, ह्याने ती केलं, तूने तू केलं, तू पुण्याला जाऊन बसला आहे त्या टायमिंगला. मी आहे त्या टायमिंगला जाऊन बसलो ना, मी आता आलोय बॅक टू कम आता. तर काय काय येतं तुला सांग?
काय येतं?
काय येतं तुला सांग की, काय येत नाही असं सांग. मी ताईला म्हणलं की माझ्या बायकोला काय येत नाही ती सांग, समज येतं. जगासंग लढाय माझी बायको तयार आहे म्हणलं. सांग लग्नातलं काय करायचं म्हणलं तुला.
केलं ताईंनी सगळं.
तुला काय येतं सांग ना, खाली मान घालून देऊ नको माझी, बोल येतं लवकर.
सगळं येतं.
काय मंगलाष्टिका म्हणा येते?
तसलं नाही.
मंगलाष्टिका, मंगलाष्टिका म्हणून दाखव.
नाही येत मला.
अरे माझी बायको कशात कमी आहे? कशात तुम्ही लेखलं तिला? तुम्ही म्हणताय काय येत नाही, काय येत नाही, काय काय तुम्हाला येतंय काय ते सोडा, येत नाही ते सांगा. हा, हे काय येतं तुला?
काही नाही येत.
सांग की काय हँडल करशील तू?
काहीच नको, तुमचं तुम्ही करा.
हा, अँकरिंग करशील का?
तुमचं तुम्ही करा. काय
अँकरिंग, अँकरिंग मांडवात असतं अँकरिंग.
म्हणजे काय?
समस्त परिवार माझे साखर कारखान्याचे माझे व्हाईस चेअरमन यांच्याकडून फुल पोशाखाचा आहेर शिंदे कुटुंबा यांच्याकडनं लोंढे परिवाराला होत आहे, तरी त्यांनी त्याचा स्वीकार करावा अशी शिंदे परिवाराकडून नम्र विनंती.
कशात मग?
लहान मुलांनी त्याच्या कडेला उभा राहू नये, लहान मुलांना जपून जेवण वाढा.
नवरीचे मामा ताबडतोब नवरीला घेऊन स्टेजवरती या, लग्नाची वेळ झालेली आहे, असं अँकरिंग करायचं असतंय.
तुम्ही करा.
तुला येईन का सांग? हा अरे नाही, अरे होय तर मन केला का माझी काय इज्जत घालवती तू? मी ती जगासंग लढतोय, ताईला सांग बांगड्या भरशील का? ताईने राशनवरनं बांगड्या आणल्यात, तिला म्हणलं तुझा खर्च वाचवतो, मी आणि प्रियंका बांगड्याला बसतो म्हणलं, बांगड्या दोघं भरतोय, जमन का? आणि तू आले आलेत का म्हणायला लागली माझा डोळा गरम झालाय का, अवघडच त्याच्या आईला सका.
अहो हे डोकं दुखतंय बारीक आत ना, ते डोकं
हा या 4-5 दिवसात ना मी आलो त्याच्या आईला सकाळ बायको अख्खं घरदार गरम झालं पाहिजे. बायको नुसतं मला म्हणते माझा डोळा गरम झालाय, आता मी काय करू?
ते दाढाची केप ते बसल, दाढ दुखलं ना.
बरं एक डोळा मग आता चाटू का डोळा तुझा? डोळा गरम झालाय काय जगाच्या आखरीत तुझं एक कौतिक. पहिलं पडदिस ना एवढं पोरं कुठे आहेत?
आत्याने तिकडं तिकडल्या घरी नेलं, आत्ताच नेलं.
कुठे आहेत? कधी गेली? आणि तो उठायचं आणि पडदिस ना बॅग भरायचे.
मी नसते येत एवढ्या उशिरा.
उठ उठ,
अहो वाजले किती बघा की, डोकं फिरल्याने काय करताय?
किती वाजू दे, किती पण वाजू दे, म्या माझ्या बहिणीला शब्द दिलाय, माझ्या दाजीला शब्द दिलाय, पत्र वाटायला येतो मी.
काय किती वाजू दे, काय करता बरं? जावा तुम्ही. इतक्या दिवस कुठे गेलता? इतक्या दिवस कुठे गेलता?
कुठे गेलतो?
मग
माझा कोणाला त्रास होता का? मी किती दिवस जाऊ दे, माझा कोणाला त्रास होता का सांग? हे मोबाईल धर हातात, मोबाईल धर हातात.
एवढ्या रात्री यायचं निघून इथं काय
माझा त्रास होता, माझं मी सुखाने खात होतो, पुण्याला राहत होतो, वरडत नव्हतो, चिल्लत नव्हतो, माझा मी शांत होतो. हा मला लागा तुम्ही फोन करून रातचा फोन दिवसा फोन, हा तर काय झोपा येतात का नाही तुम्हाला माझ्याशिवाय? हा पत्र्या वाटाया बांगड्या मारायच्या, कुठं चपात्या लाटायच्या का बाय फी दिसलो मी तेव्हा. समधी कामं असली सांगता दे दे इकडं, ते लय बोल नको ते, चल पोरांची कपडे भर.
येतात की तुम्हाला लाटा लाटा की. अहो सकाळ जाते की परवा दिवशी समजत नाही.
जिंती आज काही झालं तरी जिंतीत मुक्काम असल, बहिणीच्या ओढून गेली तर गेली, परत दुसरे करीन मी, चल.
हा काय झालं तरी वादळ बघा किती सुटलंय. हा तुम्हाला लाटच तेवढं दुसरं करा म्हातारपणा पण.
हा दुसरी करीन नाही तुला हुडकून आणीन. आणि जाऊन जाऊन तू किती जाई कुठतरी चेंडू गुत्त्यावर कुठतरी गुंतून बसाय झाडाला, मी हुडकून काढीन तुला. हा आणि पिवळा अंधारा दिसत पण नको बिवा, चल पड दिस ना, कपडे काढ, कपडे काढ लवकर, कपडे काढ निघायचंय, तसलं बघ नको.
हा हुडकून काढे. अहो इतक्या उशीर असतं का?
आता नवऱ्याची तू चेष्टा करते काय? काय दातीच के नवऱ्याची चेष्टा करते काय तू? हा का अंगावर यायचंय माझ्या, अंगावर यायचंय माझ्या, हस नको, चल कपडे भरते.
अहो व्हिडिओ बघताय मग तुम्हाला हसतो आता काय करताय ते छाती टिंग काढूनच बोलताय.
ती बॅग कुठे माझ्या अंगात? ही बॅग धर,
अरे आलते परत.
कपडे टाकायच्यात, कपडे भरून पोरांना बोलून घे, पडदिस ना गाडी बसायचं आणि जिंतीत मुखात तिथं करू लागायचं काय आहे ती त्यांना कपडे वाळू घालायची, गहू काढू लागायचा, ज्वारी काढू लागायची, बाजरी जांभळी चढायचं, जांभळं लकडली.
7:30 वाजत आल्या. जाऊस तर 8-9 वाजता. काय गरज आहे एवढं? सकाळ जावा, सकाळ जाताय. उद्या पण काहीच करायचं नाही खरं तर, परवापासून सगळं करायचं नाही. इतक्या अंधारात जाऊन काय करणार?
ताईच्या वाऱ्याने लाईटीचा आकडा हलतो, लाईटीचा आकडा तो टाकायचा, डीपी चढायचं, समज करायचं. चल लवकर, पाडदिस ना कपडे भर, पाडदिस ना कपडे भर.
माझं डोकं दुखतंय.
हे
काय करणार आहे रात्र तुम्ही जाऊन तिथं?
काय करायचं माझ्या बहिणीसाठी मी रातचं आलोय, माहिती आहे, भाचीच लगीन आहे माझ्या.
मग एवढा कटाळा असता मग बसा ना गप गुन्हा इकडं.
चल लवकर, समधी समधी भर, चल लवकर भर, लवकर भर, चल लवकर.
अहो कपाट काढू नका, मी काढते. असले नसतात जुने घे.
ही समधी कपडे टाक त्याच्या, टाक लवकर लवकर, हा लवकर लवकर लवकर.
हा घेतले भेटले काय थोडीशी.
आता फक्त आता काय मला मारतात तुझ्या, हा
अहो गप्पा की मग.
मला मारायचा प्रयत्न करते काय तू? हा तुला पहिलेच काय सांगितलंय, मी असं तसा मारत नाही, मी चांगल्या चांगल्याला मारेन आणि घेऊन पण जाईन, कळलं का? पाड दिस नाही, पाड दिस नाही, कपडे भर तू.
तुम्हाला सांगितलं कळतच नाही का? धुतलेले कपडे खाली लावा.
ताईला कॉल लाव, ताईला म्हणा कोंबडी काप, यायला लागलोय मी, मटण कर म्हणा, लवकर यायला लागला तुझा भाऊ म्हणाव तिथं लग्नाला.
कुठं आहे मोबाईल?
आणि तो मला तिथं गेल्यानंतर मेहंदी फिंदी करून काढून दाखवायची, एक डान्स करून दाखवायचा, काय अय डान्स करून दाखवायचा.
ते बघा तुमचं तुम्ही तिकडं.
म्हणायचं नाही माझी दाब भरती आणि माझी दमछाटी होती, सपक्यातच पालती पडत.
बहीण आहे तुम्ही बघा तिकडं, मला काय मध्ये घेऊ नका.
हा हे गाणं म्हणून दाखव, चल गाणं म्हणून दाखव इथं आराध्याचा.
गप बसा, माझं डोकं दुखतंय सारखं,
हा आणि तुझा डोळा गरम झालाय होय? होय,
हे दाढ दुखते. हॅलो अ ताई, त्या भावाला जरा सांगा की तुमच्या माझ्या महाग लागला तर आल्यापासून अंधारातच चल चल करतात.
पुण्याहून आलोय ताडे, पुण्याहून आलोय, तुझ्याकडे यायला लागलोय मुकामाला.
सांगा की वारं सुटले बाहेर, माती उद्या ते पाऊस येईल, वारं कावदान सुटलंय.
आकडा हलतोय ना तुमचा, आकडा हलतोय, लाईट जाते ना, प्रियंका आल्यावर डीपी चढणार आहे, आकडा बसून देते कायमचा तुझा. परत कधी जिंदगी लाईट जाणार नाही, अख्ख्या गावची जाईल, तालुक्याची जाईल, पण तुझ्या घरातली जाणार नाही.
अरे आकडा ना खांबावरती असते, डीपीवरती नाही.
डीपी खांबा ती मला काय माहीत, प्रियंका एवढं नॉलेज आहे का मला सांग बरं.
मी एका
कुठवर आली तयारी? तू म्हणते ना येत नाही येत नाही, पुण्याहून आलोय, माझं आगमन झालं, 2 तास झालं, जरा बाहेर गेलतो, आता घरी आलो. म्हणलं चॅनलवर 4 दिवस गेलो दिसलं नाही, मग लोकांना वाटलं की काय शेजार पाजार वाटलं गेला काय खापलाय आहे कुठं.
बया
मी खपतोय होय तेव्हा, मी खपतोय होय तेव्हा.
काय सगळं सांगत असलं बनताय लक्ष्मीच्या टायमाला.
बटर पाहिजे, बटर.
काय काय पाहिजे तुला सांग, बॉडी मसाज करायची का तुझी सांग, प्रियंका लावतो करा.
हो काय कामात आहे, दुकानात आहेत वाटतं.
अरे ये आता नको येऊ सकाळ सकाळी, आता लेकरं ही घेऊन पाऊस येतो नाही का, वार
बघा माझंच तुम्हाला दिसतं बघा.
कशाला मला इतक्या लोक गाबास, तू गा बसायचं, ते मटण घेऊन जा घरी, ठेव फोन.
अर्धा किलो का हे? 500 किलो.
ठेव.
बया, कांठा बसतो बघा.
आणि तू उठे दातीच के, चल कपडे भर, कपडे भर, चल ही कपडे फिपडे भर.
कपडे काढू नका, थांबा. माझे मी माझे मी भरते, ते बंद करा.
घे लवकर, चल. चल लवकर, जायचंय आपल्याला.
भरते.
पोरांना कॉल कर, वरच्या घरी बोलून घे. पप्पा बापाला म्हणा तुमचा, चला लवकर जायचंय आपल्याला.
तुम्ही काय करत होता आता तुमच्या पुढं ना? तुमच्या पुढं आत्याला नाही द्यायला.
नाही नाही नाही, चल लवकर लवकर उरक आता पड. मी माघारी आलो दुकानावरनं, तोपर्यंत समजा उरकून घ्यायचं काय नाही आलं ना जा पड.
जा
आणि माघारी आलो एक नाचून गाणं म्हणून दाखवायचं माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी.
जा जा.
प्रियंकाने नाचून गाणं म्हणलेलं आवडन का नाही तुम्हाला सांगा, मला कमेंट मध्ये सांगा.
गाणं बनवायला टाका, गाणं बनवायला टाका
गाणं बनवायला तुझं
आपल्या दोघांचं.
बरं, आपल्या दोघांचं पांड्याला पण चांगला झापतो की बाबा कुठवर सागरचं तुमचीच गाणे गळ्यात गळ घालून तुम्ही नाचता रे वय रे. हा
पोरांचं घरातलं.
प्रियंकाचं आणि माझं सुद्धा एक राघू महिन्याचं एक मस्त एक गाणं काढ आणि मस्त पैकी गाणं समजा युट्यूब फॅमिलीला बघू दे गाणं. आम्ही दोघंच नाचणार.
अभिषेक जायचं बघणार.
हा आम्ही दोघं नाचणार. आमच्या पाठीमागे तुम्हाला सांगतो ताय दाजी केशव पिशव मेजर माधव, तुम्हाला सांगतो ते बायका लेकरं बाळ माझी आई समजा तुम्हाला सांगतो वडील आजोबा, माझं थकलेला आजोबा सुद्धा नाचणार आणि आम्ही दोघं मार्केटला असणार आहे.
अहो, भाऊजी यायचेत ना हो. काय मी रील्स बघितली होती, भाऊजी आलात का? हम्म.
वाजव रे म्हणा, ढकनांग नकनांग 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 चालू झाले, पाठीमाग समजायला नाचायचं, अख्खं घरदार नाचवतो.
कोण बघायचं तुमच्यासारखं येड्या माणसाचं गाणं? तुमच्यासारखं येड्या माणसाचं गाणं कोण बघायचं?
हा कोण बघायचं?
चाललं तर पाहिजे की,
अरे अख्खे युट्यूब फॅमिलीला महाराष्ट्र समजा बघत माझे गाणं बघायचं म्हणलं बघणार का नाही सांगा.
चाललं तर पाहिजे की, कोण बघायचं? नसतं कोण बघत.
तू लय पुढलं राहणार नको, हापिशी लावू नको. तू एक काम कर, पाठ दिसणं घरात जायचं आणि गाणं पाठ करायचं. मी माघारी आलो, युट्यूब आज लाईव्ह येणार आहे 9:30च्या दरम्यान लाईव्ह येतो मी, 9:30 9:45ला लाईव्ह येतो. संध्या Somnath Waghmare या चॅनल लाईक यायचं, लाईव्ह यायचं आणि पटापटा लाईक ठोकायचं.
खरं सांगा ना, आता माणसं वाट बघायची.
ज्यांनी सबस्क्रायबर केलं नाही चॅनलला त्यांनी सबस्क्रायबर करायचं, पुढे येणार बेल आयकॉनला क्लिक करायचं, म्हणजे माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतात.
किती भारी वाटतं आभाळ बघ, भारी वाटतं. किती भारी वाटतं.
माझ्या बायकोचा आज तुम्हाला सांग मस्त बाई नसलेला डान्स तुमच्यापर्यंत मी पोचवतो. 10 वाजता कसा पण करून व्हिडिओ टाकतो, हिला नाचून फटकं देतो, कसे नाचून नाही बघतोस. लवकर परदेश नवरा का आलोच अंडे घेऊन मी. गाडी इथं लावली, चल जातो दुकानला, त्याशिवाय ह्यांचं नीट व्हायची नाही. आलो अंडे घेऊन, नाचवतोच आता, घरच नाचवतो.